नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होऊ शकेल जास्तीत जास्त फायदा. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर डिसेंबर महिन्यात कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा डिसेंबर महिन्यात होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. जर हा सवाल तुम्हाला सुद्धा पडला असेल आणि जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाची या ठिकाणी अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा महत्त्वाचा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी डिसेंबर महिन्यात जास्तीत जास्त फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि डिसेंबर महिन्यात कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात आणि या सर्वांचा डिसेंबर महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, यानंतर तुम्हाला समजेल की ॲक्च्युली कांद्याची दर पातळी ही डिसेंबर महिन्यात कशी राहणार आणि कोणता तो बाजारभाव आहे की ज्या भावावर कांदा विक्री केल्याने आपल्या सर्वांचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला तेराशे ते एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. आपण बघितलं तर नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव हा सुधारला होता, पण मागच्या पंधरा दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव पुन्हा एकदा घसरला आणि कांद्याची बाजारभाव पातळी ही अकराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचली होती. सध्या ती जर लेटेस्ट अपडेट बघितली तर कांद्याची दर पातळी ही तेराशे ते एकोणीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आता बघूयात की डिसेंबर महिन्यात कोणकोणत्या घटकांचा कांद्याच्या दरावरती होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशातून कांद्याची निर्यात ही आंतरराष्ट्रीय बाजारात वाढू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नवीन कांद्याची आवक वाढू शकते, परंतु मागच्या वर्षीच्या तुलनेत नवीन कांद्याची आवक मात्र तीस ते चाळीस टक्क्याने कमी राहणार आहे. या घडामोडींचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये सफिशियंट गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के डिसेंबर महिन्यात तेजी प्राप्त करून देणार आहे. याच्यामुळे कांद्याची दर पातळी सामान्यतः पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावणार जरी असली तरी कांद्याचा बाजारभाव हा अनुकूल परिस्थितीत दोन हजार पार सुद्धा जाताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार जर आपण करत असाल तर जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कांद्याचे बाजारभाव स्थिर राहतील, पण खूप मोठी तेजी येईल याची काही शक्यता दिसत नाही. याच्यामुळे आपल्याला जर दोन हजार किंवा एकवीसशे बावीसशे पर्यंत कांदा दर मिळत असतील तर डिसेंबर महिन्यात या भावावर कांदा विक्री करायला काहीही हरकत नाही, कारण मिळेल त्या भावावर मिळेल तो नफा वसूल करून निघणं हेच या ठिकाणी आपल्यासाठी हुशारपण ठरू शकते. यानुसार मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या पंधरा तारखेनंतर आपण कांदा विक्रीचा योग्य निर्णय व आर्थिक आपली परिस्थिती बघून घेऊ शकतात. मग आपल्याकडे किती कांदा शिल्लक आहे हा विचार करून टप्प्याटप्प्यात तेजीत कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. समजा एकवीसशेला आपण कांदा विकला पन्नास टक्के आणि भाव पंचवीसशे झाला तर तुम्हाला वाटेल चला मी पन्नास टक्के शिल्लक ठेवलाय, आणि जर एकवीसशेचा भाव पुन्हा चौदाशे पंधराशे झाला तर तुम्हाला वाटेल बरं झालं मी पन्नास टक्के विकला. जेव्हा मार्केट अस्थिर असते त्यावेळेस या पद्धतीनं विक्री केली तर दोन्ही याच्यामध्ये आपण फायद्यात राहू शकतो.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहतो या ठिकाणी सतत. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.